विद्यार्थी मित्र हो, आपण या व्हिडिओमध्ये वसाहतवाद आणि मराठे या वसाहतवाद आणि मराठे या प्रकरणामधील जो 4.6 सहावा मुद्दा आहे, 4.6 सिद्दी आणि मराठे याविषयी आपण अभ्यास करणार आहोत. सिद्दी आणि मराठे बघा, 15व्या शतकाच्या उत्तरार्धात आफ्रिकेतील ॲबिसिनियातून सिद्दी लोक भारतात आले. त्यांनी जंजिरा येथे बस्तान बसवले. इसवी सन 1648मध्ये शिवरायांनी कल्याण प्रांत विशेषतः तळे, घोसाळे आणि रायरी किल्ले ताब्यात घेतले. तेव्हा सिद्दीला धोक्याची जाणीव झाली. मार्च 1671मध्ये मराठ्यांनी जंजिरा किल्ल्याची नाकेबंदी केली. सिद्दीने मराठ्यांना किल्ला देण्याचे कबूल केले, परंतु त्याचवेळी मुघलांकडे मैत्रीचा प्रस्ताव पाठवला आणि मुघलांचे मांडलिकत्व पत्करले. त्यामुळे सिद्दी सुखरूप राहिला आणि किल्ला घेण्यात मराठे अपयशी ठरले. सिद्दी आणि इंग्रज दोघेही एकमेकांना आपल्या शत्रूविरुद्ध कायम मदत करत असत. 1679मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी <clears throat> या दोघांनाही धडा शिकवण्यासाठी खांदेरी बेटावर किल्ला बांधण्यास सुरुवात केली. बांधकाम मायनाक भंडारी याच्या नेतृत्वाखाली चालले होते. बांधकाम बंद पाडण्यासाठी इंग्रज अधिकारी ह्युजेस आला. इंग्रजांनी रसद बंद करण्याचा प्रयत्न केला. मायनाक भंडारी व आरमार प्रमुख दौलत खान यांनी इंग्रजांना तीव्र प्रतिकार केला. त्यांनी इंग्रजांची गलबते पकडली व अधिकाऱ्यास कैद केले. मुंबईहून इंग्रजांनी एक मोठे जहाज व 7 गलबते पाठवली. मराठ्यांच्या 40 ते 50 गलबतांनी त्यांना टक्कर दिली. 1680मध्ये खांदेरीच्या प्रदेशातून इंग्रजांना माघार घ्यावी लागली. जंजिराचा सिद्दी स्वराज्याला त्रास देऊ लागला, म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी सिद्दीला धडा शिकवण्यासाठी मोहीम हाती घेतली. उंदेरी, आपटे, नागोठणे आणि जंजिरा परिसरात मराठ्यांनी सिद्दीला जेरीस आणले. छत्रपती संभाजी महाराज सिद्दीचा नाश करण्यास सिद्ध झाले असतानाच मुघल स्वराज्यावर चालून आले. एकाच वेळी दोन शत्रूंना सामोरे जाण्यात शहाणपण नाही, म्हणून मराठ्यांनी सिद्दीचा नाद सोडला. छत्रपती संभाजी महाराजांनंतर छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांना आपली सर्व शक्ती औरंगजेबाच्या विरोधात एकवटावे लागल्यामुळे पाश्चात्य शत्रूंकडे त्यांचे दुर्लक्ष झाले. थोरल्या बाजीराव पेशव्यांच्या काळात 1733 पुन्हा एकदा सिद्दीच्या विरोधात मराठ्यांनी जोर धरला. थोरले बाजीराव पेशव्यांचे धाकटे बंधू चिमाजी आप्पा यांनी सिद्दी विरुद्ध लढा पुकारला. त्यात मराठ्यांना मोठा विजय मिळाला. मराठे आणि सिद्दी यांच्यात तह झाला. सिद्दीने मराठ्यांचे मांडलिकत्व मान्य केले.
अशा पद्धतीनं आपणास सिद्दी आणि मराठे या घटकाविषयी माहिती मिळवता येईल. बघा विद्यार्थी मित्र हो, आपण वसाहतवाद आणि मराठे या आपल्या इतिहासाच्या 12वीच्या चौथ्या प्रकरणामधील जो सहावा मुद्दा आहे, सिद्दी आणि मराठे यांचा संबंध आपण अभ्यासलेला आहे. आपण यामध्ये जंजिऱ्याची नाकेबंदी, खांदेरी बेटावर किल्ल्यांचे बांधकाम, छत्रपती संभाजी महाराजांची मोहीम, त्याचप्रमाणे चिमाजी अप्पांचे आक्रमण असे साधारणतः 4 मुद्दे या घटकावरती तयार करून त्याचं विश्लेषण आपण याच्यामध्ये केलेलं आहे. या ठिकाणी सिद्दी आणि मराठे हा जो भाग आहे, हा जो मुद्दा आहे, हा मुद्दा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. धन्यवाद.